विद्यार्थी आंदोलनाचा सम्यक विद्यार्थी आंदोलनाचा. अरे कुलगुरु हमको पढ़ने दो, देश को आगे बढ़ने दो. अरे कुलगुरु हमको पढ़ने दो, देश को आगे बढ़ने दो. नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी. अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी.
जय भीम. मी Prakash Ingle, प्रदेश महासचिव, सम्यक विद्यार्थी आंदोलन. आदरणीय कुलगुरू साहेब नसल्यामुळे, त्यांची तब्येत खराब असल्यामुळे प्रो व्ही सी साहेबांना भेटून त्यांना हे पाचही मुद्द्याचं उकल करण्यासाठी सांगितलेलं आहे. त्यांना सांगितलं की एम फिलच्या इंटेक कॅपॅसिटी जे वीस होती ते वीसच्या वीस जागा झाल्या पाहिजेत. त्यांनी आम्हाला वेगवेगळे कारणं सांगितले, पण कारणं न सांगता मी म्हटलं प्राध्यापक नाहीत, हे तुमची चुकी आहे, हे प्रशासनाची चुकी आहे, हे विद्यार्थ्याची चुकी नाही. म्हणून त्यांनी ॲग्री केलं. ते म्हणत मॅनेजमेंटमध्ये ठेवून आम्ही ते करू. म्हटलं मॅनेजमेंट ठेव मध्ये ठेवा का कुठल्याही याच्यात ठेवा, पण ते वीस जागा राहिल्या पाहिजेत, बाकीच्या गोष्टी सांगायच्या नाहीत. त्यांनी ते ॲग्री केलं. आम्ही वीसच्या वीस जागा कोणा कोणत्याही विद्यार्थ्यावर अन्याय होणार नाही, आम्ही वीसच्या वीस जागा भरू. पहिले मुद्दा त्यांनी निकाली काढला. दुसरी गोष्ट त्यांनी हे पण सांगितलं, परीक्षा भवनचा जो घोळ झालेला आहे, कोणाला पाच, कोणाला सात, कोणाला नऊ, कोणाला अकरा, हे जे ऑड आकडे आलेले आहेत, हे ऑड आकडे चुकीच्या पद्धतीने आलेले आहेत. खरं तर स्कॅन झालेले नाही ते, आणि ऑनलाईन एक्झाम जी घेतली त्याच्यामध्येही घोळ फार झालेला आहे. आम्ही त्यांना सांगितलं एक तर त्याच्यावर कारवाई करा आणि सरासरी मार्गाने विद्यार्थ्यांना सर्वांना पास करा. त्यांनी सांगितलं की आम्ही त्या त्याच्यावरही पूर्ण निर्णय घेऊ आणि कुठल्याच विद्यार्थ्यावर अन्याय होणार नाही, तो एक शाश्वती दिली. त्यांनी सांगितलं की बा ते कुठल्याच विद्यार्थ्यावर अन्याय होणार नाही. दुसरी गोष्ट हॉस्टेलच्या संदर्भात त्यांनी सांगितलं की जिल्हा अधिकारी कार्यालय जिल्हा अधिकाऱ्याला बोलून आम्ही, मी म्हटलं दहा दिवस नाही बारा दिवस घ्या, बारा दिवसात जर तुम्ही ते प्रकरण निकाली काढलं नाही तर याच्यानंतर आम्ही ते दहा दिवसात हॉस्टेलवर ताबा घेऊ, सम्यक विद्यार्थी आंदोलन ताबा घेईल. आणि तुम्हाला जर वाटत असेल की केसेस होत असतील तर Prakash इंगळेवर शंभर केसेस जरी झाल्या तरी काही प्रॉब्लेम नाही. मी त्यांना हे पण सांगितलं की शंभर केसेस झाल्या तरी चालेल, पण विद्यार्थ्यांना, हे ग्रामीण भागातून विद्यार्थी आलेले आहेत, एकतर मराठवाडा दुष्काळीग्रस्त आहेत अगोदर, त्याच्यामध्ये कोरोनाचं संकट आलेलं आहे, देश हा आर्थिक स्थितीमधून चालला, फार कंबरडं मोडलेलं आहे अर्थ अर्थकारणाचं, त्याच्यामुळे विद्यार्थ्यांना हॉस्टेल देण्यात यावे, कारण की हॉस्टेल खाली आहेत ते पडलेले, त्याच्यामुळे खाली न असता न न राहू देता ते विद्यार्थ्यांना देण्यात यावे, त्यांच्या त्यांना त्यांचे त्यांच्या रूम देण्यात यावे, हे आम्ही सांगितलं. त्यांनी पण ते ॲग्री केलेलं आहे. दुसरी गोष्ट लायब्ररीच्या संदर्भात बोललो की लायब्ररीचे पुस्तक घेवाणदेवाण सुरू नाही, ते बंद झालेले आहे. गेली कोरोनाच्या नंतर घेवाणदेवाण बंद झालेले आहे. त्याच्याही संदर्भात त्यांनी सांगितले की बाबा लाय ग्रंथाला ग्रंथपालाशी बोलून चर्चा करून जसं रिडिंगचा प्रकरण निकाली काढला आम्ही किंवा रिडिंग सुरू केली व वेळ वाढून द्या तर वेळ वाढून दिला, त्याच स्वरूपाचं आम्ही ग्रंथ ग्रंथालयाचंही सुरू करणार आहोत. त्याच्यामुळे त्याचा इश्यू नाही, ते पण होऊन जाईल. म्हणजे जे पाच मुद्दे आपण मांडले होते वेगवेगळे, ते पाचही मुद्दे त्यांनी ॲग्री केलेले आहेत. दहा दिवसात आपल्याला त्याचा निर्णय घेणार आहे. दुसरी गोष्ट, जर दहा या दहा दिवसात जर हे प्रकरण त्यांनी निकाली काढले नाही पाचही मुद्दे, तर याच्यापेक्षा उग्र स्वरूपाचं आंदोलन करू हे त्यांना सांगितलेलं आहे. त्यांनी म्हटलं की बाबा आंदोलन करायची गरजच पडणार नाही, दहा दिवसातच आम्ही तुमचे मुद्दे जे आहेत ते सर्व हे निकाली काढू.
त्याच्यामुळे प्रशासनाने घेतलेला निर्णय चांगला आहे, ॲग्री आहे. जर त्यांनी घेतला, त्यांनी पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिला नसता तर त्यांना आम्ही ते सांगितलं असतं, त्यांना सांगितलं असतं की आमचं आंदोलन सम्यक विद्यार्थी आंदोलनाचं आंदोलन हे लोकशाही मार्गाने राहते आणि जर लोकशाही लोकशाही मार्गाने जर ऐकत नसेल तर ठोकशाही मार्गाने करू शकतो, हे लक्षात घ्या. म्हणून आपण ते त्या पद्धतीनं आपण हे केलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांनी प्रशासनाने ॲग्री केलेलं आहे, त्यांनी मान्य केलेलं आहे की आम्ही आमच्या ज्या चुका झालेल्या आहेत ते दुरुस्त करू आणि ते क्लिअर करू.